Kolhapur मधून आता एक बातमी येते. कोल्हापूरसह 5 जिल्ह्यांमध्ये शहरांतर्गत hlemet सक्तीचा निर्णय जो आहे तो तूर्तास स्थगित करण्यात आलाय. Kolhapur परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी सर्वपक्षीय नेत्यांच्या बैठकीनंतर ही माहिती दिली. रणजित माजगावकर आपल्या सोबत आहेत, आपले प्रतिनिधी. रणजित, काय घडलं बैठकीत आणि आता स्थगिती मिळाली आहे?
hlemet सक्ती विरोधामध्ये संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रामध्ये पोलिसांच्या विरोधामध्ये एक रान उठलं होतं.
हो
यामध्ये राजकीय पक्षांनी सुद्धा उडी घेतली होती.
हो
याचबरोबर सोशल मीडियामधून विश्वास नांगरे पाटील यांच्या विरोधामध्ये एक मोठी लाट उसळली होती आणि त्यांनी सोनू तुला माझ्यावर विश्वास नाही का अशा पद्धतीच्या पोस्ट सुद्धा व्हायरल केल्या होत्या. एकूणच हे सगळं वातावरण बघून आज SP कार्यालयामध्ये एक बैठक बोलावली होती. यामध्ये सर्वपक्षीय कार्यकर्ते, नेते आणि सामान्य कोल्हापूरकर या बैठकीमध्ये सहभागी झाले होते. या बैठकीमध्ये 15 तारखेपासून जी hlemet सक्ती शहरांतर्गत होणार होती याला थोडासा दिलासा दिलेला आहे.
बर
टप्प्या टप्प्यानं आपण ही hlemet सक्ती करू, पण तूर्त ही hlemet सक्ती होणार नाही. लोकांच्या प्रबोधनावर आपण भर देऊ आणि लोकांचं प्रबोधन झाल्यानंतरच आपण hlemet सक्तीकडे वळू, असा थोडासा सॉफ्ट कॉर्नर पोलिसांनी घेतलेला आहे.
बर बरं
अश्विन.
रणजित, या सगळ्या संदर्भातले ताजे अपडेट्स घेतच राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. तेव्हा सध्या या 5 जिल्ह्यांमध्ये ही hlemet सक्ती स्थगित ठेवण्यात आली आहे.